भारताच्या पोरींनी स्वतःच्या हिमतीवर वर्ल्ड कप जिंकला, पण यामागे एक पुरुष आहे. याची स्टोरी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आज प्रत्येकाच्या फीडमध्ये भारताच्या महिला क्रिकेटर्सचे फोटो दिसत आहेत. आज भारतीय महिला क्रिकेट ट्रेंडिंगमध्ये आहे, पण याच्या मागे असणाऱ्या माणसाचं नाव आहे Jay Shah. आधीचे बीसीसीआयचे सेक्रेटरी आणि आत्ताचे I C C chairman Jay Shah यांनी भारतीय महिला क्रिकेटचं चित्रच पालटून टाकलं. याची सुरुवात दोन हजार बावीस मध्ये झाली. त्या काळी पुरुष खेळाडूंना प्रत्येक सामन्यासाठी सहा लाख मानधन होतं, तर महिला खेळाडूंना फक्त एक लाख रुपये मिळायचे. दोन्हीही खेळाडू जर भारतासाठी खेळतायत मग मानधनामध्ये फरक का, असा विचार Jay Shah यांनी केला आणि महिला खेळाडूंनाही सहा लाख रुपये मिळायला लागले. सगळं जग बोलायला लागलं, मुलींचं क्रिकेट कोण बघणार? त्यावर उपाय म्हणून याच जय शहांनी विमेन्स प्रीमियर लीग सुरू केली आणि स्मृती मंधाना, शफाली वर्मा, हरमनप्रीत कौर यांच्यासारख्या सुपरस्टार्स भारताला मिळाल्या आणि महिला क्रिकेट घराघरात पोहोचलं. Jay Shah यांनी फक्त मानधन वाढवलं नाही, डब्ल्यू पी एल सुरू केलं नाही, तर भारतातील प्रत्येक मुलीला आत्मविश्वास दिला की क्रिकेट हे फक्त पुरुषांचं क्षेत्र नाही, एक मुलगी सुद्धा सुपरस्टार होऊ शकते, देशासाठी अभिमान ठरू शकते. भारतीय महिला क्रिकेटरला जगात व्हायरल करणाऱ्या या माणसाची स्टोरी नक्की व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.